श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. तर आता 10 वाजून गेलेले आहेत, म्हणजे 10 वाजून 5 ते 10 मिनटं झालेले आहेत. तर आता मी घरी आहे, तर आता निघालेले आहे शॉपसाठी. तर आता सगळी तयारी झालेली आहे. तर आता आज आपण शॉपवरचं रुटीन पाहणार आहोत. तर कधी कधी शॉपवर मी 9, 9:30ला देखील जाते, कधी कधी 10-11 वाजतात. नेमाचं टायमिंग हे 10:30 ते 11चंच आहे. घरातील जेव्हा लवकर आवरेल त्यावेळी मी लवकर जाते. कधी कधी वेळ होतो, घरातली सर्व कामे आणि बाहेरचं मॅनेज करायचं म्हणजे तारेवरची कसरत करावी लागते, त्यामुळे थोडा वेळ होतो कधी कधी. तर आता मी शॉपवर निघालेली आहे, फक्त 5 मिनिटाची वाट आहे शॉपवर जाण्यासाठी. तर आता आपण शॉपवर जाऊया आणि पाहूया आज काय काय कटिंग करायचं आहे, कुणाची ब्लाऊज द्यायची आहे किंवा काय शिवायचं आहे ते. तर चला, तर आता माझी ऑलमोस्ट सर्व तयारी झालेली आहे. तर तुम्हाला मी ही बॉटल आपण घेऊया बॅगमध्ये पाण्यासाठी. तर चला आता आपण जाऊया. आता मी शॉपवर पोचलेली आहे. तर आता दरवाजा उघडून घेऊया. तर पहा शॉपवरची परिस्थिती. तर पहा, हे शॉपमध्ये असं मी सगळं व्यवस्थित ठेवून जाते जाताना, कचरा वगैरे काढूनच जाते. पण कधी कधी खूपच वेळ झालेला असतो, त्यामुळे थोडं गडबडीने काढलं जातं. तर थोडं थोडं राहिलेलं असतं, ते आता सकाळी व्यवस्थित सगळं पूर्ण स्वच्छ क्लिनिंग करून घेणार आहे. तर आता इथे देवाच्या फोटोला उदबत्ती लावून नमस्कार करून मग मी माझ्या कामाला सुरुवात करते. आता क्लिनिंग वगैरे झालेलं आहे, तर आता मी कटिंग करणार आहे. तर ही 2 ब्लाऊज पीस अर्जंट द्यायचे आहेत दुपारपर्यंत. एक ब्लाऊज दोन्ही पहिला कटिंग करणार आहे आणि बाकीचं कटिंग तयार आहे, पण ते आता द्यायचे नाहीत, पहिला ही द्यायचे आहेत, मग हे ह्याचं कटिंग करायचं राहिलेलं होतं, म्हणून मी आता हे कटिंग करणार आहे आणि नंतर जे कटिंग आहे ते नंतर शिवणार आहे. तर तुम्हाला ह्याचा कटिंगचा आणि शिलाईचा दोन्हीचा व्हिडिओ दाखवणार आहे. आता आपण ही जी 2 ब्लाऊज कटिंग करणार आहोत कटोरी ब्लाऊज, तर त्यामध्ये पाठीमागील गळा हा 7.25 इंच आहे. त्यासाठी मी शोल्डर किती घेणार आहे किंवा मुंडा किती घेणार आहे हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण शोल्डर उतरणे किंवा मुंड्यामध्ये फुगा येणे हे प्रॉब्लेम्स भरपूर येतात. तर पाठीमागील गळ्यानुसार जर आपण शोल्डर आणि मुंड्याचं मेजरमेंट घेतलं तर शोल्डर अजिबात उतरणार नाही आणि मुंड्यामध्ये फुगा देखील येणार नाही. तर हा व्हिडिओ पाहिला तर नक्कीच तुमचं शोल्डर आणि मुंड्याचे सर्व प्रॉब्लेम दूर होतील. त्यामुळे कशा पद्धतीने आपण 7.25 इंच पाठीमागील गळा आहे, छाती 35 इंच आहे, तर आपण किती शोल्डर किती मुंडा घेतले या व्हिडिओमध्ये पहा. ह्या तुमच्या पण ब्लाऊजची छाती जर 34, 35, 36 या रेंजमध्ये असेल आणि त्या जर ब्लाऊजच्या पाठीमागील गळा छोटा असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही कटिंग करून पहा, तुमचं ब्लाऊज अगदी परफेक्ट बसणार 101%. तर ह्या ब्लाऊजच्या छातीनुसार आणि पाठीमागील गळ्यानुसार आपण शोल्डर आणि मुंडा किती घ्यायचा आहे ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. तर हा व्हाईट क्लास, तर हा पांढऱ्या कलरचा ब्लाऊज पीस मी डबल फोल्ड करून अंथरून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर ही फोल्डिंगची बाजू ही माझ्याकडच्या साईडला आहे आणि तिन्ही साईडला सुटे पदर आहेत. आणखीन एक ब्लॅक कलरचं ब्लाऊज पीस आहे, ते देखील आपण ह्याच्यावरती ठेवून घेणार आहोत आणि दोन्ही आपण एकदमच कटिंग करणार आहोत.
तर अगदी 2 मिनिटात आपल्या ब्लाऊजचं कटिंग होतं. फक्त आपण काय करणार आहोत, एक ब्लाऊज पीस खूपच छोटा आहे आणि एक थोडा मोठा आहे, त्यामुळे जो छोटा ब्लाऊज पीस आहे त्याची आपण शॉर्ट बाही करणार आहोत आणि जो ब्लाऊज पीस मोठा आहे त्याचा आपण 3/4 स्लीव्ज करणार आहोत. इतकाच आपल्याला बदल करायचा आहे स्लीव्जमध्ये, बाकी आपण काहीही बदल करणार नाही. तर सेमच हे दोन्ही ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर इथे खालच्या साईडला आपण एक लाईन आखून घेऊया. त्या पद्धतीने खाली लाईन आखून घेणं हे गरजेचं आहे. सिंगल जर ब्लाऊज तुम्ही कटिंग करणार असाल तर एखाद्या वेळेस नाही लाईन आखून घेतली तरी चालेल, पण जेव्हा एकापेक्षा जास्त ब्लाऊज पीस तुम्ही कटिंग करता त्यावेळी खालच्या साईडला एक लाईन आखून घेणं हे गरजेचं आहे, कारण कोणताही ब्लाऊज पीस हा अगदी परफेक्ट खालच्या साईडला नसतो, तर खाली वर होऊ शकतो. तर आता ब्लाऊजची उंची पाहूया. तर ब्लाऊजची उंची या 13 इंच आहे, तर मार्जिनसोबत 1 इंच एक्स्ट्रा म्हणजे आपण 14 इंचावर एक पॉईंट देणार आहोत. तर इथे 14 इंचावर आपण पॉईंट दिलेला आहे. तर शोल्डर पहा, तर पाठीमागील गळा हा खूप जास्त खोल नाही, 7.25 इंच आहे, त्यामुळे आपण शोल्डर 6 इंच घेणार आहोत. आणि जितकं शोल्डर घेतले तितकाच आपण मुंडा घेणार आहोत, कारण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जेव्हा आपला पाठीमागील गळा हा 8च्या वरती असतो तेव्हा आपण शोल्डर जितका आहे तितकाच मुंडा घेतो आणि पाठीमागील गळा जेव्हा 8च्या खाली असतो तेव्हा आपण जितकं शोल्डर आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच हा मुंडा घेत असतो. अशा पद्धतीने जर ब्लाऊज तुम्ही कटिंग केला किंवा शिवला तर अगदी परफेक्ट ब्लाऊज असतात, तुम्हाला कोणताही फॉर्म्युला किंवा चार्टची आवश्यकता पडणार नाही. तर ही लाईन आखून घेऊया. तर आता छातीचे माप घेऊया. तर ब्लाऊजची छाती आपल्या 35 इंच आहे, तर 35चा चौथा भाग हा 8.75 इंच होतो, तर 8.75 इंचावर पॉईंट देऊया. 8.75 इंचावर एक पॉईंट दिला, तसेच मार्जिनसाठी 1.5 इंच घ्यायचं आहे आणि आखून घ्यायचं आहे. ब्लाऊजची कंबर ही 32 इंच आहे, तर 32चा चौथा भाग हा 8 इंच होतो, तर 8 इंचावर एक पॉईंट दिला, तसेच 1 इंच पाठीमागील दातासाठी आणि 1.5 इंच हे मार्जिनसाठी घेतलं. ही लाईन आपण आखून घेऊया. गळा रुंदी 2.5 इंच घ्यायची आहे. तर पुढील गळा 5.25 इंच आहे, तर मार्जिन सोबत 6.25 इंच घेणार आहे. आणि इथे खालच्या साईडला आपण गळा रुंदी 2.5 इंचच घ्यायची आहे. तर गळ्याचा साका काढून घेतला. तर क्रॉस पट्टी आपण 2.5 इंचाची घेणार आहोत. हे पहा, तर 2.5 इंचावर एक पॉईंट दिला. साईडला जितकं घेतो त्यापेक्षा आपण ह्या साईडला अर्धा इंच कमी घेतो, म्हणजे ह्या साईडला आपण 2.5 इंच घेतले तर ह्या साईडला आपण 2 इंच घेणार आहोत. हे पहा, ही तिरकी लाईन आपण आखून घ्यायची आहे. तर ह्या तिरक्या लाईनीवरती आपण कटोरीचं माप घेणार आहोत. तर ब्लाऊजची कटोरी आपल्या 5.5 इंचाची आहे, तर 5.5 इंचावर असा पॉईंट देऊया. तर पहिला आपण मुंड्याचं माप घेऊया, म्हणजे आपल्याला कटोरीचं माप घेणं सोपं जाईल. तर पहा, इथून मी 1.5 इंचावर एक पॉईंट देणार आहे, तसा स्टेप खाली ओढायचा आहे आणि आणखीन एक 1 इंचावर एक असा पॉईंट द्यायचा आहे, म्हणजे हा 1 इंच आहे आणि इथून हा 1.5 इंचाचा पॉईंट आहे, दोन्हीच्या मध्ये अर्धा इंचाचं अंतर आहे.
तसेच ही मुंड्याची लाईन किती आहे हे मोजून घ्यायचं आहे. तर पहा, तर हे 6 इंच आहे, तर 6चा सेंटर म्हणजे 3 इंच. तुम्ही टेप फोल्ड करून देखील सेंटर घेऊ शकता. सेंटरपासून गळ्याकडच्या साईडला आपण पाव इंचावर एक असा पॉईंट देणार आहोत. तर आता आपण मुंड्याचा आकार काढून घेऊया. तर हा झाला आपला मागील मुंड्याचा आकार आणि हा आहे आपल्या पुढील भागाचा मुंड्याचा आकार. तर तो मी काय केलेला आहे, पाव इंच हा गळ्याकडच्या साईडहून आतून घेतलेला आहे. त्यामुळे काय होणार आहे, फुगा वगैरे अजिबात येणार नाही. तर आता जो हा खालच्या साईडचा मुंडा आहे तिथून आतल्या साईडला आपण 2.5 इंचावर पॉईंट देणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण कटोरीचा आकार देखील काढून घेतलेला आहे. तर आता आपला हा पुढचा भागाचं मार्किंग करून झालेला आहे. तर आता आपण फक्त साईडहून कट करून घेणार आहोत. हा आपला शिल्लक राहिलेला ब्लाऊज पीस आहे. आता आपण साईड पीस आणि कटोरी काढून घेऊया. आता आपण मार्किंग करून घेतलेला भाग आहे ह्याच्यावरती असा ठेवून घ्यायचा आहे आणि फक्त इथं शोल्डरच्या ठिकाणी थोडीशी लाईन आखून घ्यायची आणि हाताने थोडंसं प्रेस करत जसं तसं आपल्याला साईड पीस मिळणार आहे. तर हा साईड पीस मिळालेला आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. तर साईड पीस आपला कट करून झालेला आहे. तर सेम ह्याच पद्धतीने आपण कटोरी देखील कट करून घेणार आहोत. तर हा भाग आपण ठेवून घेणार आहोत. कटोरी देखील तशाच पद्धतीने आपण कटिंग करायची आहे. हाताने थोडंसं प्रेस करायचं. ही कटोरी जशी तशी आपली मिळालेली आहे. तर आता आपण ही कटोरी कट करून घेऊया. तर ही कटोरी आपण कशा पद्धतीने वाढवलेली आहे हे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्याचे लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आणि व्हिडिओच्या शेवटी देखील तुम्हाला स्क्रीनवर हा व्हिडिओ येईल, तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ पाहू शकता. तर आता आपण कटोरी कट करून घेऊया. तर आता आपलं हे कटिंग करून झालेलं आहे. बाही कटिंगचे बरेच व्हिडिओ आहेत, तर यामध्ये मी तुम्हाला बाही कटिंग दाखवलेली नाही. तर फक्त आपण शोल्डर आणि मुंड्यामध्ये फुगा का येतो किंवा शोल्डर का उतरतं ह्यासाठी हा व्हिडिओ होता. तुम्हाला यामध्ये जर काही शंका असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करू शकता. तसेच हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Thank you.